पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज पुण्यामध्ये सभा पार पडतीये. त्यापूर्वी शिवाजीराव आढळराव आणि अमोल कोल्हेंची पुन्हा एकदा भेट झाली. यावेळी आधी कोल्हेंनी आढळरावांचे आणि मग आढळरावांनीही कोल्हेंचे पाय धरले. यावेळी अमोल कोल्हेंनी मोदींच्या एका वक्तव्याची आठवण करून दिली. 2014मध्ये गॅसचे दर 400 रुपये होते, त्या गॅसला नमस्कार करून मतदानाला जा असं मोदी म्हणाले होते. तर आता गॅसचे दर 1100 रुपये झालेत, मग आता 3 वेळा नमस्कार करून मतदानाला जा असं म्हणत मोदींच्या पुण्यातील सभेदिवशी कोल्हेंनी आढळरावांसमोर आठवण करून दिली आहे.
तर पुण्यामध्ये सभेसाठी येणार आहेत कैलाश शेठ. माननीय पंतप्रधानांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं होतं 2014मध्ये, मत द्यायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत 450 रुपये होती. आता 3 वेळा नमस्कार करून जावा लागेल, कारण ती हजाराच्या पलीकडे गेलेली आहे. सर्वसामान्य तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. 370 कलम हटलं, चांगली गोष्ट झाली, पण त्यांनी तुमच्या माझ्या आयुष्यात काय फरक पडला? त्यांनी गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या का?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.